नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा आज मस्तपैकी तुम्हाला आम्ही तोंड लावणीसाठी घरामध्ये वडीलधारे माणसं असतात, कुणी येणारे जाणारे, थोडं तरी लोणचं घरामध्ये राहावं असं जुनी प्रथा असते. तर आज हे साधारण एक पंधरा दिवस महिनाभर, म्हणजे हे टिकेल भरपूर सहा महिने वर्षभर, पण खायला पंधरा दिवसातच संपून जाईल. ही इतकं छान लोणचं होणार आहे. तर लोणचं म्हणू शकता, काही म्हणू शकता, ह्याला आपण दोनच लिंब भरपूर झाले आणि इतक्या मिरच्या कापून मस्त लोणचं करणार आहोत. तुम्हाला आई कशा पद्धतीने करायचं ते दाखवते. हे आम्ही धुवून पुसून घेतलेलं आहे, एकदम कोरडे फक्क आहेत. बघा हे आता आपण छानपैकी चिरून घेऊया. बघू शकता तुम्ही मिरचीचे छोटे छोटेसे काप आणि मस्तपैकी लिंबाचे सुद्धा मी काप करून घेतलेले आहेत. हे बघा असे. आणि छान आता आई ह्याला मसाला बनवून घेणार आहे ह्याच्यासाठी लावण्यासाठी, गावाकडला मसाला. तर बघू शकता काही जास्त नाही, तुम्ही मोजकं बोटाच्या साहित्यावर मोजा इतकं. हे बघा राई आणि तीळ म्हटलं तर आपली जी मोहरी असते ना ती मोहरी एक चमच्यावर असेल, एक दीड चमचा, आणि तीळ एक दोन चमचे असेल. आणि हे आहे फोडणीलेलं आहे मेथ्या, राई आणि जिरे.
आणि हे कुठून टाकायचं
आणि हे वाटण्यासाठी हे बघा मिरे, जिरे आणि लवंग आणि मेथ्या हे वाटण्यासाठी, हे एवढं तीन वाटण्याचं साहित्य आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मसाला करून टाकायचा आहे आपल्याला ह्या तिन्हीचं. आणि हे फोडणीसाठी आहे. तर हे बघा किती मस्त असं छान आई मिक्स करून घेणार आहे आता मिरची आणि लिंबू. छान एका जागी झालं की आपण ह्याला भाजून वाटून घेऊया, मग ह्याच्यामध्ये टाकूया, मग लोणचं तयार. छानपैकी मीठ हळद सगळं टाकून घेणार आहे. तर बघू शकता मीठ कधीही लोणच्याला तोंड भरून टाकायचं म्हणलं ना तर लोणचं खराब होत नाही. खूप जणांचं लोणचं खराब झालं खराब झालं म्हणतात ना, तीच चूक होते त्यांची. हळद टाकायचं, आपल्याला अंदाज कळतो तसं मीठ भरपूर टाकायचं म्हणलं तर एकदम छान राहते लोणचं.
शिंदे म्हणून.
हे बघा हे लाल मीठ आहे, म्हणलं तर कोणीही खाऊ शकतंय.
हे आहे पांढरं मीठ आणि हे टाकलं.
हे आहे आपलं पांढरं मीठ, ते आहे लाल मीठ, जे पहाडी नमक म्हणतो ना ते आहे. काहीच होत नाही लोणच्यामध्ये खाल्लो तरीही. तर हे खायचं. हे लोणचं जर तुम्ही म्हणलात ना लहान मुलं सुद्धा इतकं आवडीनं खातील. मिरची तेवढी का मिरची सुद्धा जर त्यांना आपली जर चपाती असली फुलका असलं तर त्याला असं स्प्रेड करायचं, मिरच्या वेचून टाकायच्या आणि द्यायचं द्यायचं त्यांना, खूप छान आवडीनं खातात मुलं. बघा तुम्ही बघू शकता आई फक्त उगा हात गरम करून घेताय तीळ थोडेसे, बघा उगा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता हे बाकीचं जिरा, मिरा आणि लवंग आणि मेथ्या हे सुद्धा उगं थोडंसं असं उगं ग-, गरम जे आपलं पातेलं असते की नाही त्याच्यामध्ये उगं थोडंसं गरम करून घ्यायचं केलेलं असते ना, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. ही एकच ट्रिक आहे. लोणचं तुमचं जेव्हा खराब होतंय ना ते लोणच्याची ट्रिक एकच आहे की मीठ जास्त घालायचं आणि काही जे पण वस्तू घ्याल ती गरम करून घ्यायचं.
बघू शकता आई लोणच्यासाठी इथं तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये आपण जिरा, राई आणि हे लसूण जे आहे ना मेथ्या हे एवढं टाकून घ्यायचं. आणि आता हे तेल थंड होईपर्यंत आपण ते मसाला वाटून घेऊया. म्हणलं तर तेल कधीही थंड होऊ द्यायचं. तेल थंड झाले तेल घातलं तरच लोणचं खराब होत नाही. आपण काही वर्षासाठी करत नाही, पण पंधरा दिवसही टिकत नाही लोकांचं, खूप जणांचं लोणचं, त्यामुळे हे सांगत आहे मी. हे वर्षासाठी सुद्धा हीच टीप आहे. वर्षभर जर वापरत असाल तरी हीच टीप आहे. आणि कधीही लोणचं काळं पडू नये म्हणून हळद मसाल्यावरतीच टाकायचं, तेलामध्ये हळद टाकायची नाही. आता हे छान गरम झालेलं ते लसण छान थंड होते, मग मस्त आपण पुन्हा फोडणीत ओतूया, तिथं नेऊन ओतूया.
बंद केलं.
गॅस बंद केलेला आहे आईने. आता तेल थंड होत राहते त्याचं ते गरम झालेलं. तर आपण छान हे वाटून घेऊया. तीळ, मोहरी आणि हे जे मेथ्या मिरी आहेत ना हे भाजून घेतलेले आहेत, आता थोडेसे थंड झालेले आहेत. आता ह्यांना आपण वाटून घेऊया आणि ह्या लोणच्यामध्ये मिक्स करूया. बघा हे सगळं वाटण एका जागी करून घेतलेलं आहे. आता आई हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तुम्हाला जर मोहरीची ही असं मोहरी वाटलेली आवडत नसली तर मोहरीची डाळही टाकू शकता तुम्ही, धने टाका, काही टाका, आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही साधं सिंपल गावरान पद्धतीचं लोणचं असंच असते म्हणून अशा पद्धतीने केलेलं आहे.
मला
आई वर्षा वर्षाचं लोणचं घालते, पण तुम्हाला थोडक्यात थोडकं पंधरा दिवस खाण्यासारखं म्हणून असं लोणचं दाखवत आहे. म्हणजे हे संपूनच जाईल तुमचं आठ. असा एक डबा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आता हे कोरडंच लोणचं भरून घ्यायचं पहिले सुरला. आता बघा तुम्ही आई कशा कोरडं भरणी घ्या म्हणलं तर जी अशी भरणी असते, डब्बा जे बी प्लास्टिकचा असो कोणताही असो तसा भरायचं. तेच म्हणायचं नाही, हेच म्हणायचं नाही, सगळ्यांना काचेचीच भरणी अशी मिळते असं म्हणून नाही. आपण जर चांगल्या पद्धतीने केलं ना, मीठ भरपूर घातलं, तेल थंड झाल्यावरच घातलं तर काचेचीही भरणी लागत नाही. प्लास्टिकच्याही भरणीमध्ये चांगलं प्लास्टिक असलं तर चालू शकते, काही होत नाही. हे बघा असं सगळं लोणचं भरून घ्यायचं त्याच्यामध्ये. आपलं आमची रेसिपी हीच असते की तुम्ही हेच आणा वस्तू, तेच आणा, ते बाजारातून आणावंच लागते, ते काचेची बॉटलच खरेदी करावं लागते असं काहीच नसते.
हे उगाच खेडेगावचे साधे लोक आम्ही.
आडायचं नाही, आडायचं नाही, नडायचं नाही, जे समोर आलं त्या कामाला सारून बाहेर काढायचं, एवढंच माहीत आहे. आई जसं असं आलं तसं करते आणि आईच्या हातचं लोणचं एकही खराब होत नाही. आम्ही आता किती दिवस झालं आम्ही लहानाचे मोठे झालो हेच खातो लोणचे असे.
ते रायतं दाखव बाबा, रायतं दाखव.
आम्ही सारखं आमच्या घरामध्ये चटण्या लोणचे असतात. तुम्हाला मी दाखवण्यासाठी दाखवत आहे. हे बघा परवाच आईचं हे जे बिना हिरवी मिरचीचं लोणचं आहे, हे लिंबाचं लोणचं, नुसते लिंब चिरून घातलेलं लोणचं आहे. आता दोन महिने व्हायला आले, बघा तुम्ही किती चांगलं आहे. ह्याचं सुवास सुद्धा इतकं भारी येत आहे ना या लोणच्याचं. तर मी ह्या लोणचं खूप जणांनी मला कमेंट केली होती की ह्या लोणचं दाखवा ताई, मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता तर मला दाखवा म्हणले, पण मला दाखवणं झालं नाही.
तर तुम्ही बघू शकता हे किती छान मुरलंय. चपातीसोबत तर खायला हे इतकं भारी लागत आहे ना हे लोणचं. तर आणखी सुद्धा ह्या लोणच्याला तेल सुद्धा नाही या लोणच्यामध्ये.
तेल नाही, काहीच नाही.
तर तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवत आहे की दोन महिने झालं खूप जणांनी म्हणलं होतं कमेंटमध्ये मला, पण मला काहीच ह्याचं दाखवलंच झालं नाही.
खूप राबलं.
फक्त लिंब मीठ मिरचू घालून ठेवलेलं आहे बघा हे लोणचं. तर आता हे घातलेलं आहे लोणचं, बघूया आता ह्याच्यामध्ये आपण हे आईस पूर्ण ह्या डब्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा थंड झाले आहे तर तेल बघा, हा असाच डब्बा आहे प्लास्टिकचा, दोन महिने झाले ठेवले, बिलकुल लोणच्याला काहीच झालेलं नाही, बघू शकता. तर असं करायचं काही नाही. बघूया आता तेल थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ओतूया. बघू शकता तेल हे बघा असे थंड झालेलं आहे, बघू शकता किती थंड झालेलं आहे. तुम्ही काय करा, ताटात पाणी घालून असं मस्त थंड करून घ्या. हे बघा पूर्ण थंडगार. हे बघा आईने असं पाणी ताटात ठेवून मग पातेलं ठेवून थंड करून घेतली. आता हे जे लोणच्याचं मसाला लोणचं आहे ना त्याच्यामध्ये आता ओतून घेऊया आपण हे तेल, असं ओतून घ्यायचं हळूहळू. नाही बघा आई कसं ओतते आहे मस्तपैकी, खूप छान होतंय लोणचं असं की नाही, इतकं भारी तुम्ही बघून हैराण होचाल खाल्ल्याच्या नंतर की खरंच हे गावाकडलं लोणचं इतकं भारी राहते. तुम्हाला मी सांगते, हातावरती भाकरी घेऊन हे लोणचं त्याच्यावर टाकून घरापासून खात शेताला जातात, तर रस्त्यात नदी वडा काही राहू द्या तिथं पाणी पितात. तर ही इतकं भारी लोणचं, मिरची आणि लिंबाचं लोणचं खूप भारी लागते. तुम्ही सुद्धा करा, तोंडाला चव येईल, घरचे वडीलधारी माणसं एकदम खुश होतील खाते वेळेस. तर करा, खा आणि मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी कोणत्या तरी शॉर्टमध्ये हे कसं मुरलंय लोणचं ते सुद्धा नक्की दाखवेन, ते बघा. तर छान असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं बघा, बघू शकता तुम्ही खूप छान तेल चौकडे पसरते. फक्त एक दीड दिवसामध्ये हे मुरून जातंय लोणचं, तसं काहीच नाही, मिरची राहते मस्तपैकी, आपल्याला खायला छान राहते एकदम. हे बघा मी तुम्हाला असं दाखवते, खूप छान. हे बघा किती मस्त दिसत आहे, एकदम चटपटीत, खाण्यासाठी खूप छान. तर बघू शकता लोणचं तयार झालेलं आहे, नक्की करून बघा.